भाऊ, मी हिच्या घरच्यांना खूप राजी करायचा प्रयत्न केला, पण हिच्या घरचे शेवटपर्यंत राजी नाही झाले, म्हणून मी हिला पळून घेऊन आलो.
भाऊ, तू पहिले वहिनीला आतमध्ये घेऊन ये.
थांबा. तुम्ही यांना कशाला घरात घेऊन आले? यांना आपलंच घर दिसलं का? तुम्हाला माहित नाही का यांच्या घरचे किती खतरनाक आहे? यांच्यामुळे आपण पण गुतून जाईल.
रुपाली, याला माझ्याशिवाय आहे कोण? कुठे जाईल हो?
ओ, ते मला काही सांगू नका. यांना सांगा, आत्ताच्या आता घराच्या बाहेर निघून जा.
भाऊ, तुला माझ्यामुळे कशाला ताण, मी निघतो.
कुठे चाललास तू? चल माझ्यासोबत. भाऊ, तू इथेच थांब, मी आत्ता आलो 2 मिनिटात. तू असं कसं काय म्हणली? तुला माहिती का, मी जे पण आहे ते आज फक्त त्याच्यामुळे आहे. आणि तुला माहिती का, ज्यावेळेस तू हॉस्पिटल ऍडमिट होते त्यावेळेस आपल्याला कोणीच मदत नाही केली, फक्त या मित्राने पैसे दिले, माहितीये का? जाय, त्यांच्यासाठी चहा घे कर. अरे भाऊ, तू टेन्शन घेऊ नको, तुझा भाऊ आहे ना.
तू मित्र कर आरशासारखा.